Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर काही आरोपींनी पूर्वनियोजित कट करून जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे जखमी झाले असता या प्रकरणी कदम यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित चंद्रशेखर कदम व त्यांचे सहकारी मंगेश मुकुंद ढूस हे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांच्या वाहनातून देवळाली गावात विश्वकर्मा चौकात जात होते. त्यावेळी तेथे काही तरुण मुद्दामपणे महिलांना घेऊन लहान मुलांसोबत भांडणं करत होते. त्यावेळी सत्यजित कदम यांनी त्यांचे भांडणं सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तेथे काही तरुण पूर्वनियोजित कट करूनच थांबले होते. त्यातील काही तरुणांनी सत्यजित कदम यांच्यावर धारदार हत्याराने व लोखंडी रॉडने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. या हल्ल्यात सत्यजित कदम हे गंभीर जखमी झाले होते. त्यावेळी काही महिलांनी सत्यजित कदम यांच्या गळ्यातील पाच तोळ्याची सोन्याची चेन देखील तोडून घेतली होती. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मयूर विजय पवार, खंड्या उर्फ विजय इथावे, काळ्या उर्फ राजेंद्र भाऊसाहेब बर्डे, राहुल माळी, सविता विजय पवार तसेच चार ते पाच पुरुष व पाच ते सहा महिला सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.